नमस्कार, मी काजल परेश नाईक. हे भाजीवाले यांना दरोगा पांडे म्हणून आहे, हा माजी नगरसेवक आहे बीजेपीचा. हे बीजेपीच्या पक्षाने यांच्यावर कारवाई करावी आणि यांचे नगरसेवकाचं यावेळेला याला तिकीट कॅन्सल करावं, नाहीतर दिव्यांग संघटना आंदोलन करेल. कारण हे उत्तर भारतीय नगरसेवक आज दिव्यांगांवर अत्याचार करण्यासाठी इकडे दिव्यांगांना मद- अ, मदत न करता, तेरा आंदोलन न करता सहाय्य करायला नाही आलेले आहेत. आणि हे नगरसेवक या भाजीवाल्यांना जे अनाधिकृत लावलेले आहेत, हे बघा, सगळं गोळका करून हा नगरसेवक उभा आहे. दरोगा पांडे आहे याचं नाव.
वोट बँक.
दरोगा पांडे आहे याचं नाव. हा नगरसेवक इथे मदत करायला आलेला आहे. म्हणजे बीजेपी यांना मी विनंती करते, माननीय नरेंद्र मोदी साहेब, माननीय उपमुख्य देवेंद्र फडणवीस साहेब, हे त्रास देत आहेत. हे बघा, हे बघा, हे बघा.
अरे, सौ साल से लगा.
आज दिव्यांगांवर अत्याचार होत आहे. आज दिव्यांगांवर अत्याचार होत आहे. हे बघा.
क्या बिंदास घ्या ह्याला लाटको.
हा दरोगा पांडे माझ्या अंगावर येत आहे. हा दरोगा पांडे माझ्या अंगावर येत आहे. हा दरोगा पांडे माझ्या अंगावर येतोय. हे बघा, हे लोक, हे लोक, हे बघा, दिव्यांगांना मारायला किती जण येत आहेत ते बघा. हे दिव्यांगांना मारायला किती जण येत आहेत बघा. हा बघा, हा प्र- हा हा बघा, हा बघा, हा बघा. हा नगरसेवकाचा तिकीट कॅन्सल झाला पाहिजे.
झालाच पाहिजे.
हे बघा, हे बघा,
धंधा लगा रहे हैं आज के लोग आके.
हे बघा, या दिव्यांगाला, या दिव्यांगाची हे बघा. आणि यांच्या दोन हात आहेत, दोन पाय आहेत, दोन हात आहेत, दोन पाय आहेत. दोन हात दोन पाय वाले लोक अत्याचार करतायत. दोन हात दोन पाय वाले लोक अत्याचार करतायत. हे बघा.
परवाना है, आपको परवाना दिया गवर्नमेंट.
पहले नगर पालिका नहीं बोली ना कागज.
ऐसा मत बोलो, गवर्नमेंट से जगह भांडो. आपको झगड़ा करना है ना,
झगड़ा कोई नहीं कर रहा है.
और हटाओ.
अपना बात रखे सब लोग.
तो बस ये धंधा यहाँ नहीं लगेगा.
कोई नहीं कर रहा है.
ये धंधा गवर्नमेंट ने दिया है.
बघा हा कोण आहे. हा बघा, हा बघा कोण आहे. बघा, याची दादागिरी चालू आहे. बघा, दिव्यांगावर दादागिरी चालू आहे. हे बघा.
मालूम है, विकलांग फर्स्ट चलेगा.
हा बघा.
विकलांग फर्स्ट है.
आ म्हणजे बीजेपी लोकांचं संरक्षण करते की दिव्यांगांवर अत्याचार करते? ना दिव्यांगांना पेन्शन देत आहे, ना दिव्यांगांना रोजगार देत आहे. हे नगरसेवक हप्ता घेतात या लोकांकडून आणि इथे आलेत. हे बघा.
इधर कोई माफियागिरी नहीं चलेगा. हम लोग कानून से जा रहा है, कानून से चलेगा.
हाँ, बघा.
कानून से लड़ो, कोई बात नहीं.
आम्ही संविधान मार्गाने चालायला लागलो.